नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहे सगळे? बरे आहेत ना? तर बघा, आज सकाळ सकाळ आपल्याकडे कोण आलेलं आहे? इकडं माझी काकी, माझी चुलती आणि इकडं सासूबाई आले बघा. आत्याबाई रात्रीच पाणतात्या बरोबर. तर पाणतात्या ही सगळी इथंच होती, तुम्हाला तर माहितीच आहे, रक्षाबंधनला आलेली. आणि माऊली, बाप्पा, वहिनी ही सगळे आले, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि तुम्ही म्हणता तुम्हाला तर माहितीच आहे म्हणते, व्हिडिओ बघताय तर सांगावं म्हणलं म्हणून. रात्री पाणतात्या बरोबर आत्याबाई आलेत. पाणतात्या गेलता काल कोंडीच्याला आजी अण्णाची गाठ घेण्यासाठी, तर तिकडून यांना पण घेऊन आला. आणि इथून रात्रीच तात्या ही सगळी गेली बारामतीला. आणि आता सध्या आम्ही आहे तिथं एवढी. बघा, दिसतंय तुम्हाला इथं रुद्रा, मनाली, आत्याबाई, इकडं आपा पण आलेत बघा आज सकाळ सकाळ आपण.
हा, नमस्कार मित्र हो.
हा, आपा डोळा का तसं करता येतं?
नमस्कार मित्र.
हा, नमस्कार नमस्कार. आता बारामतीला चाललोय
बारामतीला आहे.
बारामतीला जायचंय आपण.
हा.
आणि जिंतीला आहे आम्ही.
नाही, ते आमचं तसंच असतं.
आम्ही जिंतीला आहे.
आपा आयला का तिथं सोडलं?
ते म्हणले मी येते मागणं शुक्रवारी.
शुक्रवारी.
हा, तुम्ही गाडी बसून न्याचा म्हणली. हा.
तर आय थांबली कोंडीच्यातच. आजी, मामा, मामी ही सगळी येणार आहे तर शुक्रवारी म्हणजेच परवा दिवशी. काकी आलेत आता, पण काकी म्हणतात मी जाणार आहे. कोण म्हणाली आली, कार्तिकी आली बघा इथं. तर
म्हणाली काय ते.
काकी म्हणतात मी लगेच जाणार आहे, लेकरांची गाठ घेतली, परवा दिवशी इथे माघारी म्हणतात. घरी पण कोण नाही, कारण केशव, वहिनी इकडे यायला लागले जिंतीला आणि दादा एकटंच आहेत घरी, त्याच्यामुळे काकी माघारी जाणार आहेत आणि केशव वहिनी इथंच थांबणार आहेत आता 2-3 दिवस.
होता म्हणून मी आलती.
सगळी इथंच आहेत. तर भावड्या माझा एकटाच यायचा राहिला बघा, पण भावड्या ना आजारी पडला, त्याच्यामुळे भावड्या काय आला नाही. केशव आणि वहिनी ग, केशव वहिनी नाही, केशव आणि वहिनी. तर माझा भावड्या एकटाच राहिला बघा, राखी बांधायचा पण आणि यायचा पण. आणि ती आजारी पडला ना, त्याच्यामुळं राहिलं. मला म्हणला मी सकाळ सकाळी येतो ताई, ओमडाला दवाखान्यात आणलंय. आणि सकाळच्या पारी ती स्वतःच आजारी पडला. मग रात्री त्याने दवाखान्यात हे गेला, दिवसभर कोण नव्हतं, त्याला उठू वाटलं नाही, त्याच्यामुळे नाही गेला. आणि नंतर ना दवाखान्यात हे जाऊन सलाईन हे लावलं. त्याला फोन करू करू सांगितलं, जा बाबा दवाखान्यात, गोळी बिळी खात, सलाईन हे लाव, म्हणजे इंजेक्शन वगैरे घे. तर गेला रात्री. आणि पाणतात्या ही इथून लगेच गेले, कारण आज शंभूची शाळा होती, परीक्षा होती त्याच्यामुळं. आणि कृष्णाची पण शाळा होती. तर स्वीटीला कॉलेजला काही कोणच जाऊन दे नाही बघा. इथं कुठं सगळ्या पोरी गेल्या घरात. मेन म्हणजे वहिनीच जाऊन द्यायला. वहिनी म्हणतात थांबा स्वीटी, तुम्ही घरीच नका जाऊ, कारण आम्ही आलोय म्हणून. तर स्वीटी 2-3 दिवस झाला आज घरीच आहे या. स्वीटीचं सर म्हणतात तू कॉलेजलाच येऊ नको, घरीच राहा. <laughs> तिची पण परीक्षा आली आहे जवळ आता. तर आणि सुपारीचा कार्यक्रम पण जवळ आलाय. त्याचं म्हणजे इतकं काय नाही बरं का, पण वहिनी ही आहे त्यांना लेकरं ही, त्याच्यामुळे ते काय गेली नाही. आज उरकलं होतं तिने कॉलेजला जायला, पण पप्पा पण तिचं म्हणलं नको जाऊ. आणि काकी आत्याबाई पण आले तर म्हणलं जाऊ दे राहू दे, आता 2-3 दिवस बुडू दे कॉलेज, नंतर मग कंटिन्यू कर, नंतर नाही बुडवायची मग. तर काकींचं दोन शब्द काय काकी मग?
काय नाही बाय, बरं आहे. आता आली गावाला तिकडं कोपळजवरून तुझ्या इथं.
हा.
माधव आलाय म्हणून, माझा माऊली तापलाय म्हणून, गुडी तापली म्हणून म्हणलं जाऊन बघून यावं माझ्या पिलाला.
हा. पिलू बरं आहे का मग आता? हा? दिया, पी दे, पी दे, पी दे, पी दे, पी दे, पी दे.
स्वीटी बाईच्या सुपारीला म्हणलं लावून द्यावा घरची माणसं सगळी ना, आपण घर राखाय थांबावा.
<laughs> घर राखाय थांबू नका, इथं या. <laughs> दादांना पण आणायचं इकडं.
घर बी राखावं लागतंय की आता घरी लागतंय की माणूस.
दादांना पण आणायचं इकडंच बघा. आजीला पण यायचं या.
चार कोंबड्या आहेत त्या, दोन शेरड आहे ती, त्याला माणूस नग होय.
दादाला शुक्रवारी पांडू इथं आला का नाही, इथनं पांडूला लावा आणायला सवर्णीला आणि दादाला, म्हणजे गाडीत येते ती.
हा. हा. हा, आजीला पण यायचंय मग आजी ही.
हा मग शुक्रवारी मला उगं ताप तिकडं जा आणि इकडे येईन, खरं आहे का नाही?
हा मग तसं करता येईल.
हा हा हा.
हा हा
तसं करता येईल. सासूबाई तुमचं काय दोन शब्द?
म्हणजे दादा येतात.
आमचं काय, आमचं आलो आम्ही वा बारामतीला. आम्हाला का सांगितलं नाही काय?
बारामतीला नाही, आपण इथं जिंतीत या.
जनते झालो आपण डोक्याचं कथा.
काय डोक्याला ताप आहे आता. मी सांगतोय इथं मग हे म्हणतात मी बारामतीला आहे. बारामतीत आहे काय? हा
झालं का?
आपण डोळा का तसं करताय?
नाही नाही, ते म्हणतात मी बारामतीत आहे, असताना जिंतीत आहे.
अगं ते तिकडे थांबते का लपते तशी, या की इकडे.
कोण आहे?
आंघोळ करून आली साक्षी.
हा जा की घरात.
हा
काय नाही.
कुठे आहे कोण?
कोण नाही आहे डोक्याचा कथा तुम्ही.
दोन दोन साक्ष्या कशाला आल्या तिथं?
आजीला लय हसायला.
बघ की आता ते डोळं दोन दोन साक्ष कशाला आल्या.
जाऊ द्या, मला चपात्या लाटायच्या होत्या, पीठ मळून बसली,
डोळे कसं कथा.
बरं हिडीव झाला का आता तुमचा?
म्हणलं थोडासा व्हिडिओ घ्यावा म्हणलं, तर आली.
झाला का हिडीव?
नाही नाही.
होतोय.
आणि आता ना सकाळचे 9 वाजले तर कृष्णाला आताच भैया सोडून आला शाळेत, म्हणजे सागर गेलता सोडवायला, कृष्णाला सोडवलं, भैयाला सोडवलं आणि ते घरी आलाय.
झाला असं.
आणि तर आपण म्हणते तू कृष्णाला आणायचंय, कृष्णाला आणायचंय, चालले तितक्या लवकर.
म्हणजे कसं आहे माहिती आहे का,
कृष्णाला आता
पोपळच निघाल्यापासून तिथे
रात्र माझं खाडं झालंय ताई.
हा.
समजा मी आता गेलो, कृष्णाला आणलं, उद्या संध्याकाळी मी ड्युटीवर जाईन का नाही तिथं कामावर जाईन का नाही?
हा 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 हा
हो द्या ना खाडं, मग राहू दे की.
आणि मग उद्या बी मी कामावर जाईन, परवा दिवशी सकाळच्याला इथं येईन, म्हणजे 2 दिवस माझं भरत्यान का नाही अजून?
हा हा
जाऊ दे.
हा त्या साहेबाला सांगायन बाबा एक दिवस मी सुट्टी घेतली, मग 2 दिवस घ्यायची होती, पण मी आता शुक्रवारी संध्याकाळी घेतो.
काही नाही साहेबाला सांगायला.
हा मग खरं आहे का नाही? मग मग आता तुमचा हिडू झाला असला तर मग बंद करते का?
खरं आहे.
हा.
मला जायचं आहे बारामतीला.
चालतंय.
हा हं.
हा.
जाऊ का मीनाक्षी? कोण आहे?
साक्षी किती
साक्षी.
ते तिरक्या डोळ्यांनी.
साक्षी.
तिरक्या डोळ्याने दिसना.
आड्याला आड्याला असंच होतंय.
पप्पा आहे घरात, चला घरात
डोळं तसं होतं, तीन तीन गाड्या दिसतात त्या पाठी, दोन टेम्पो इकडे गेले चार.
चार गाड्या दिसतो का?
बाप्पा हाय बाबा, बाप्पा एकटाच पारस राहिला, सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या तर. आणि गुड्या बाप्पा कशी येऊन झोपली या. आणि इकडं हा.
बाबा जातो मी.
का बापा?
परवा दिवशी सकाळच्या येतो.
थोड्याशा गप्पा मारून जावा की.
नको, लय मारलं गप्पा. खेडू कसा काढलाय बघ की आता.
चालूच आहे.
हे दाव बोल ते.
कसा हा अजून एकदा.
खेडू आता काढल्याला धाव की, म्हणजे मी त्यात मध्ये दिसतोय ती धाव. हा, काढ.
ओ आपा, आपा हो.
हा हा.
हा ना, थोड्या गप्पा.
नको आता गप्पा कोणाला.
आपा गप्पा हा ना.
तुम्ही झोपा, आम्ही चपात्याकडे जातो. आणि विषय ना, आपल्या गॅसची जागा बदलली बघा वहिनीने, तुम्हाला दाखवते मी. इकडं बघितलं का? हिथं गॅस होता माझा, मी पटांगणात बसून करायची. वहिनींनी इथं, ताईनी पुसून घेतलं, गॅस तिकडं सरकवला. वहिनींनी तिथंच त्याला ठाईक केलाय.
बरं एका कोपऱ्यात.
तिथंच बसून आपलं चपाती लाटायला सुरुवात केली वहिनीने.
पण मला ह्यानी चपाती दे ना, चपाती ये ना मला ह्या बेलण्याने.
मी लाटते ना, तुम्हाला थांबा म्हणलं होतं की.
खूप फुल लेकरं जेवायला बसली.
ह्यांना जेवायला येते की इथं.
हा, मी लाटते, मी चपात्या लाटते.
माझं असं गोल हे असं नाही, लांब आहे असं, काय येईनाच मला.
हा, पीठ मळलं, चहा केला, सगळ्यांना चहा दिला आम्ही. काकींनी येताना पोळ्या आणल्या होत्या, पुरणपोळ्या, काल नैवेद्य वगैरे केलेल्या त्याच्या, म्हणजे पूर्णाच्या असते ना. तर आम्ही विचारलं नाही काकीला, खाल्ली चहा पोळी.
कशी का असणार खाल्ली.
खाल्ली, अजून हाय शिल्लक खायची आहे. तर ह्या तिघी बसल्या तर इथं शेजारी बघा. तर ही सगळी गेल्यावरती ना हे सगळं मोकळं मोकळं असणार आहे. मग मी, स्वीटी आणि दाजी तिघच असणार आहे इथं. आणि चला आता दाजीकडे जावा तुम्ही आणि व्हिडिओला तिकडंच एंड करा, कारण म्हणलं आत्या बाई, काकी, आप्पा ही सगळे आले, तुम्हाला सांगा कसं चाललंय सकाळ सकाळ. आणि तात्या पण रात्रीच गेला, ते पण सांगा, म्हणून व्हिडिओ चालू केला सकाळ सकाळ.
बरे आहेत का?
तर जाऊ द्या पप्पांकडे आणि करा एंड तिकडं.
असं बरं आहे. ते कुठं आणणार आहे?
केशव येणार आहे 4 वाजता.
कधी?
हे तर कळत नाही मला.
4 वाजता वय. इकडे बसलेत पप्पा. तर कस काय मग?
जाऊ का मग?
बरं हा, थांबा की जातो की.
जाऊ. नको, 12 वाजता येतो माझ्या तिथं.
आपाला जायची घाई झाली. तो.
थांबा की जातो. काय नियोजन कसं काय मला सांगा की काय कसं.
काय काय नियोजन आहे तेव्हा आता परवा दिवशी येतंय की नाही?
चला, त्यांचं नियोजन चालू द्या तिकडं, मी व्हिडिओला एंड करते, चपात्या लाटायला जाते.
हा, परवा दिवशी बसा जरा.
Bye bye.
येते त्याला ते काय रुद्र का?